एकीकडे नाशिक स्मार्ट होऊ बघतंय तर दुसरीकडे ह्याच स्मार्ट नाशिकमधील पंचवटी अमरधाम विविध समस्यांचं आगार बनलं असून अंत्यविधीच्या ठिकाणी नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावं लागत आहे अंत्यविधीसाठी असणारे बीड तुटलेले असून अनेकदा अंत्यविधीसाठी लागणारे पाणी लांबून आणण्याची वेळ मयत व्यक्तीच्या नातेवाईकावर येत आहे येथील रक्षा वाहून जाणारे चेंबर भरलेलं असल्यानं रक्षेसाठी येणाऱ्या लोकांना इतरांचीच रक्षा न्यावी लागत असल्यानं हा नागरिकांच्या भावनांची खेळण्यासाठी चा प्रकार असून यात लवकरात लवकर सुधारणा करण्यात येऊन तुटलेले बेड दुरुस्त करावे तुटलेल्या चेंबरचे चोकअप काढण्यात यावेत पाण्याची कायमस्वरूपी व्यवस्था असावी अमरधाम मधील लाईटची दुरुस्ती करण्यात येऊन योग्य प्रकाश करण्यात यावे सदरील मागण्यांचा विचार झाला नाही तर आंदोलन करण्याचा इशारा यावेळी ऍडव्होकेट सुरेश आव्हाड यांनी दिला आज खरं आपण एकीकडे बघतो आहोत की नाशिक स्मार्ट सिटीमध्ये मोडल्या जाते स्मार्ट नाशिक होताना बघतोय परंतु काही कारणास्तव आपण जर इथे आल्यानंतर अमरधाम हे सर्वांचं शेवटचं ठिकाण आहे इथे आल्यावर असं वाटतं की खरंच मरणानंतरच्या ज्या यातना आहेत ते इथं बघायला मिळत आहेत कारण अनेकदा वारंवार महानगरपालिकेकडे तक्रार करून देखील नाशिक महानगरपालिका याच्याकडे डोळे झाकपणा करते यामध्ये जर आपण बघितलं असेल तर इथं असणारे बेडच्या भोवतीची नाली बनवण्यात आलेली आहे ज्यामधून लोकांच्या अस्थी वगैरे बाहेर जातात आणि गंगेरी जाऊन मिळतात किंवा जे आपलं एक कलेक्शन सेंटर आहे तिथं जाऊन मिळतात ती नाली अक्षरशः पूर्णपूर अशी भरलेली आहे इथं अनेक वेळेस राग देखील साफ केली जात नाही ती राग एकमेकाची इतर अस्थींची राग त्याच्यावर ठेवला जाते ती एकदा साफ केली की ती सुद्धा नंतर होत नाही त्यामुळे आमची वारंवार मागणी ह्या महानगरपालिकेकडे आम्ही केलेली आहे की इथले ढापे दुरुस्त करण्यात यावेत ह्या नाली ज्या आहेत जे अस्थि विसर्जनासाठी जी दारी बाहेर काही निघालेली आहेत ते दुरुस्त करण्यात यावे जे बेड तुटलेले आहेत अक्षरशः जर आपण बघितलं तर आजूबाजूला जे बेड आहेत तिथे ते असे एकमेकाला असे भिडलेले आहेत जर एखादी हेवी बॉडी आली तर तिच्यात ती बसतसुद्धा नाही त्यावेळेस अनेकदा त्या बॉडी बाजूला घेऊन जोपर्यंत दुसरा मोठा बेड रिक्त होत नाही तोपर्यंत त्या अंत्यविधीसाठी वाट बघावी लागते तर अक्षरशः याचा आम्ही निषेध करतो आणि महानगरपालिकेकडे माझी मागणी असणार आहेत की लवकरात लवकर याचं हे पेट दुरुस्त करण्यात यावे तिथं असणार नाणी दुरुस्त करण्यात यावी हे जे चेंबर्स आहेत त्याच्यावरती ढापे टाकण्यात यावेत जर हे लवकरात लवकर झालं नाही तर याच्याबाबत आम्ही मोठा आवाज उचलून आणि लवकर आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्याचा इशारा देखील आम्ही या मार्फत नाशिक महानगरपालिकेला देतोय अशी आमची इथे विनंती असतो